वाजवा आता, असं हळू नका वाजवू. हा.
राज्यभरात कोणताही धार्मिक कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो किंवा राजकीय कार्यक्रम असो, चौघड्याचे हे स्वर तुमच्या कानावर पडल्याशिवाय राहत नाहीत...राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये सुद्धा हेच स्वर जे आहेत ते तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत...गेले कित्येक वर्ष सनई चौघडे म्हटले की ज्यांचं नाव समोर येतं ते रमेश पाचंगे अयोध्येमध्ये त्यांची चौघड्याची ही सेवा जी आहे ते देणार आहेत...नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत, त्यांना राम मंदिराच्या या लोकार्पण सोहळ्यासाठी आमंत्रण मिळालेलं आहे, कशा पद्धतीने ते याच्याकडे पाहतायत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया...खरं तर खूप खूप अभिनंदन तुमचं...एखाद्या कलाकाराच्या आयुष्यातील सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे क्षण असावा असा हा क्षण आहे...तुम्हाला अयोध्येत राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी बोलवलेलं आहे, काय सांगाल, कशा भावना आहेत?
जय श्रीराम. जे मी आत्ता अयोध्येत जे वाद्य वाजवा जाणार चौघडा, ही माझी पाचवी पिढी आणि संपूर्ण महाराष्ट्राचं मी पिंजून काढत असतो. आणि जिथं आत्ता मध्ये देहूमध्ये उद्घाटन झालं तेव्हा पण माझा हा चौघडा होता. पंढरपूर साईच्या ठिकाणी चंद्रभागा माझा चौघडा वाजतो. आणि एक म्हणजे माझा आनंद एवढा होतो की माझे आज राम मंदिरात तो चौघडा वाजतो म्हणजे माझं भाग्य आहे. असा मोठा दिवस माझ्यासाठी नाही महत्त्वाचा आहे.
काय सांगाल, खरं तर खूप मोठी मोठी लोक असणार आहेत, पंतप्रधान असणार आहेत स्वतः आणि राज देशभरातून कानाकोपऱ्यातून रामभक्त तिथं असणार आहेत...कसं तुम्हाला वाटतं की त्यांच्या समोर तुमची ही कला जी आहे ते सादर होणार आहे?
पंचेचाळीस देशांमधून जे माणसं येणार आहेत भाई भाई देशातले, त्यांच्यासमोर तुम्ही चौघडा वाजून दाखवणार आहे. जसं विश्व साहित्य संमेलन झालं होतं त्याच्यात पण माझा चौघडा वाजला होता. आणि विशेष म्हणजे त्यांना एक आनंद वाटणार त्या वाद्यांचा. जुनं वाद्य आहे ते चौघडा, जो देवदेवताच्या ठिकाणी वाजवतात, मंदिरांनी वाजवतात, ते बोल मी आत्ता वाजवावेत.
काय सांगाल, खरं तर तुम्ही राम मंदिरामध्ये तिथं तुमचं चौघडा वादन जे करणार आहेत, नेमकं कशा पद्धतीनं हे चौघडा वादन असणार आहे? एकंदरीतच आपण पाहू शकताय की पिंपरी चिंचवड मधले गेले कित्येक वर्ष चौघडा सनई या माध्यमातून आपली कला सागर सादर करणारे पाचंगे आता थेट अयोध्येमध्ये राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये त्यांची कला ही सादर करतायत आणि त्याचा नक्कीच पिंपरी चिंचवडकरांना तर अभिमान आहेच, पण तिथं कला सादर केल्यानंतर त्यांचं कौतुक सर्व देशात होईल यातही शंका नाही...कैलासपुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड.